Hello everyone, welcome back to our channel. कशा तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण आज आमची येत आहे गाडी. आम्ही गाडीची डिलिव्हरी घ्यायला जात आहोत. तर अशा पद्धतीने आम्ही गणपती बाप्पा पण आणलेले आहेत, जे आम्ही गाडीमध्ये बसवणार आहोत. रांका ज्वेलर्समधून हे गणपती बाप्पा आणलेत, खूपच सुंदर. तर ही आहे आपली गाडी आणि या आहेत माझ्या सासूबाई, गाडीची पूजा करत आहेत आणि गावाकडून सासूबाई आणि सासरे आले आहेत गाडीसाठी, गाडीच्या डिलिव्हरीसाठी. आणि या इथे हे माझे पप्पा आहेत, तुम्ही सगळे ओळखता. आणि इथे आहेत माझे सासरे, ते पण गाडीची पूजा करतात. इथे माझी मैत्रीण प्रियंका आहे, ती पण आली होती गाडीची डिलिव्हरी घेण्यासाठी आणि खूपच खास अशी मैत्रीण आहे माझी. आणि यानंतर तुम्ही पाहता ही आहे प्रिया, ही पण खूप खास मैत्रीण आहे माझी, म्हणजे अगदी बहिणीसारख्या आहेत या मला. आणि यांच्या व्यतिरिक्त अजून आहेत माझ्या मैत्रिणी, ज्या की अगदी खूप आम्ही क्लोज असतो सगळ्याजणी. अर्चना म्हणा, पूजा म्हणा, अशा मैत्रिणी आहेत, सारिका वगैरे अशा आहेत फ्रेंड्स भरपूर, भेटवेन त्यांना पण कधीतरी. आणि ही बघा या इथे आहे रिया आणि सई, या पण गाडीला ओवाळत आहेत. खूप एक्साइटमेंट होती सगळ्यांनाच की गाडी येणार आहे म्हणून, कारण बऱ्याच दिवसापासून गाडी येणार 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 असं चाललं होतं, पण काही अगदीच डिले होत होतं. आणि या इथे आम्ही आता गाडीची पूजा करतोय. मी, संतोष आणि श्लोक आहे तिथे बघा. आम्हाला म्हणजे कसं होतं ना की गाडी इतक्या लवकर येईल अशी अपेक्षा नव्हती आणि पाडव्या दिवशी गाडी यावी अशी अपेक्षा होती आमची, पण मग काही कारणास्तव पाडव्या दिवशी आपली गाडी नाही येऊ शकली. पण काहीच हरकत नाही, देवाने जे ठरवलेलं असतं ना आपल्यासाठी तेव्हाच त्या गोष्टी घडत असतात आणि जे होतं ते चांगल्यासाठी होत असतं. सो असं आम्ही म्हणून आम्ही सगळं काही स्वीकारलेलं आहे. सगळं खूप छान अशा पद्धतीने होतं. आणि ही गाडी म्हणजे आमची ड्रीम कार होती, बरेच आम्ही स्वप्न पाहिले होते. आणि हो, इथे बघा रिया आली आहे. आम्ही तिघंच होत होतो ना, म्हटलं रिया तू पण ये, म्हणजे चार जणं होतोय ओवाळायला, तिघांनी ओवाळू नये ना म्हणून. आणि जसं मी म्हणाले की ड्रीम होतं आमचं खूप मोठं, सो येस, ते खूप मोठं ड्रीम पूर्ण झालेलं आहे आमचं आज.
मला काजू कतली पाहिजे होती, पण आता पेढा खातोय मी.
पेढा पण नाही, आता तुला पेढा पण नाही, काजू नाही, नाही, पेढा नाही देत आता.
मी युट्यूबवर टाकी ना मला
म्हणायचं एवढी मोठी गाडी घेतली, मला पेढा नाही दिला.
टायटल काजू कतली.
मी तर म्हणतो बिनधास्त टाक. एवढी मोठी गाडी नाही देणार आता, नाही देणार.
मला पेढा नाही भेटला इकडे झाला.
आमची जर्नी पहा तुम्ही, 2014मध्ये आम्ही ही गाडी घेतली होती. त्यानंतर ही गाडी विकली आणि त्यानंतर आम्ही ही गाडी घेतली 2018मध्ये, जी टाटा टिगॉर होती आणि त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते. ती गाडी आम्ही विकली आणि त्यानंतर आता आम्ही स्कॉर्पिओ एनपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. तर आयुष्यात सगळं पॉसिबल आहे, फक्त मेहनत करणं खूप गरजेचं आहे आणि आम्ही ते सगळं अचीव करतोय, ते आम्हाला खूप प्राऊड आहे दोघांना आम्हाला. सो येस, याची पण जर्नी जी काही आहे ती तुम्हाला नक्कीच मी एखाद्या ब्लॉगमध्ये सांगेन तुम्हाला डिटेलमध्ये. पण या इथे तुम्ही पाहताय की म्हणजे आम्हाला किती आनंद होत असेल. आणि ती पहिली गाडी जी होती आमची टिगॉर, म्हणजे सेकंड गाडी म्हणता येईल, ती पण खूप छान अशा पद्धतीने. तर ही बघा आमची जर्नी ही अशी आहे आणि खूप सुंदर पद्धतीने असं गाडीचं आगमन झालेलं आहे आणि आम्ही सगळेजण खूप खुश आहोत त्या दिवशी. इथे पप्पांनी वगैरे नारळ फोडलेला तुम्ही पाहिलाच आहे ऑलरेडी व्हिडिओमध्ये. आणि अशा पद्धतीने आमच्या गाडीची डिलिव्हरी Finally आलेली आहे. आणि या इथे सगळ्यात पहिला गाडी चालवायचा मान मला मिळालेला आहे आणि मला खूप आनंद झाला आहे आणि मी स्वतः गाडीची डिलिव्हरी घेऊन घरी आलेले होते. सो येस, चला आता पुढचा व्हिडिओ बघूयात. मी थोडंसं त्या जुन्या गाडीचा व्हिडिओ पण टाकते. आम्ही ज्यावेळेस गाडी विकली त्यावेळेस कशा पद्धतीने गाडीची पाठवणी केली तेही पहा. ही आमची गाडी जेव्हा आम्ही विकत होतो तेव्हा आम्ही इमोशनल झालो होतो, कारण प्रत्येक गाडीशी एक कनेक्शन असतं आपलं आणि या गाडीने आम्हाला कधीही दगा दिला नाही, खूप छान पद्धतीने साथ दिली आमची या गाडीने. आणि इथे श्लोक बघा कसा बघतोय वरून, त्याला पण थोडंसं असं वाटत होतं की आपली गाडी आता चालली आहे, पण येस, अगदी चांगल्या मनाने आम्ही गाडी दिली. आणि मी बघा तुम्ही पाया पडते मी गाडीच्या, कारण की गाडीने आपल्याला 6 वर्ष खूप छान पद्धतीने साथ दिलेली आहे, कधी कुठला ॲक्सिडेंट नाही किंवा काही नाही. आणि आम्ही पण गाडीला असं अगदी मुलाप्रमाणे जपलेलं होतं, त्यामुळे हे नातं एक तयार झालं होतं. पण ज्यांना गाडी दिली आहे ती पण आम्ही व्यवस्थितच पद्धतीने दिली आहे.
फोटो नाही, व्हिडिओ काढते. ये मेरी बहन है, ये मेरे जीजा जी है और यहाँ हम पार्टी कर रहे हैं. और ये हमारी गाडी है. काय होतं?